Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजची जी माहिती असणार आहे ती खास मार्गशीर्ष पौर्णिमेसंबंधी असणार आहे, कारण उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. आता ही जी पौर्णिमा आहे ती चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस वार आहे शनिवार, या दिवशी सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू झालेली आहे. तर ही पौर्णिमा रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला काही खास गोष्टींचा समावेश करायचा आहे. दैनंदिन जीवनामध्ये जर आपण काही खास गोष्टी जर केल्या तर निश्चितच आपल्याला त्या त्या देवदेवतेंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहे. आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर असंही मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण माता लक्ष्मीसाठी गुरुवारचे उपवास करत असतो. गुरुवारची पूजा मांडणी करून आपल्या घरामधलं वातावरण जे आहे ते चैतन्यमय होण्यासाठी मदत मिळत असते. आर्थिक भरभराट होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळत असते. त्यासोबतच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते. त्यासोबत अन्नपूर्णा माता जयंती देखील याच दिवशी साजरी केली जाते. म्हणून या दिवशीचं महत्त्व अजून वाढलेलं आहे. त्यातली त्यात वर्षातली ही शेवटची पौर्णिमा असणार आहे. त्यामुळे ह्या वर्षाच्या शेवटच्या पौर्णिमेला जर आपण काही खास उपाय केले, काही उतारे आपल्या घरावरून केले तर निश्चितच आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे आणि आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध होऊन नवीन वर्षाची सुरुवात देखील सकारात्मकतेने होणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, आता ज्यांचा नामजप यज्ञ सप्ताह सुरू आहे त्यांचा सप्ताहातला उद्या शेवटचा दिवस असणार आहे. त्यातली त्यात उद्या काही ठिकाणी म्हणजे जसं की दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये दत्त जयंती उत्सव हा साजरी होणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला बरोबर सव्वा बारा वाजता गुरुचरित्रातील चौथा अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्रातील चौथा अध्याय जो आहे त्यातली सत्तेचाळीसावी जी ओवी आहे तिथपर्यंत आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. तिथपर्यंत आपल्याला हा अध्याय का बरं वाचायचा, तर ह्या अध्यायामध्ये दत्त जन्म झालेला आहे, दत्त महाराजांचा जन्म झालेला आहे, त्याचं वर्णन ह्या अध्यायामध्ये केलेलं आहे आणि त्या ओवीपर्यंत केलेलं आहे. म्हणून आपल्याला त्या ओवीपर्यंत वाचायचं आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं म्हणून मोठ्याने जय जयकार करायचा आहे. आता तुमच्या घराजवळ जर कुठे केंद्र असेल तर त्यावेळेला जर तुम्ही केंद्रात जाऊन ही सेवा केली तरीही चालेल, पण ज्यांना केंद्रात जाणं शक्य होणार नाही त्यांनी आवर्जून आपल्या घरी ही सेवा करायची आहे. बघा, उद्या बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपल्याला दत्त जन्म साजरी करायचा आहे. त्यापूर्वी सव्वा बारा किंवा बाराच्या दरम्यान आपल्याला हा ग्रंथ, आपल्याला हा अध्याय वाचायला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला छोटीशी सेवा उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे. आता ज्यांनी आज दत्त जयंती साजरी केली आहे त्यांनी आज नैवेद्य पाणी केलंच असेल, पण ज्यांनी नाही केली त्यांनी उद्या नैवेद्य पाणी आवर्जून करायचा आहे. नैवेद्यामध्ये आपण पुरणपोळीचा समावेश करू शकतो, बेसनाचे लाडू आहे, घेवड्याची भाजी आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जे बनवता येणार आहे ते तुम्ही नक्कीच नैवेद्य म्हणून ठेवू शकतात. पण ज्यांचा उपवास असणार आहे, दत्त जयंतीचा उपवास केला जातो, तर उगवत्या तिथीनुसार उद्याच आपल्याला ते व्रत करायचं आहे. आता हा जो उपवास आहे तो एकादशीप्रमाणे करायचा, म्हणजे काय तर सकाळ संध्याकाळ आपल्याला फराळच करायचा आहे. पण देवासाठी मात्र आपण दुसरा स्वयंपाकाचा नैवेद्य दाखवू शकतो, कारण उपवास हा आपल्याला असतो, देवाला नाही. म्हणून देवाला तुम्ही आपण जे जेवण बनवणार आहोत त्याचा नैवेद्य दाखवू शकतात, पण आपल्याला मात्र उपवास करायचा आहे. ज्यांना उपवास करणं शक्य होणार नाही त्यांनी नाही केला तरीही चालेल, पण जे गुरुचरित्र पारायणाला बसलेले आहे त्यांनी तर आवर्जून उपवास करण्याचा प्रयत्न करा. आणि याची सांगता आपली परवा होणार आहे हे लक्षात घ्या. परवा साडेदहाला आपण आरती करायची, नैवेद्य पाणी करायचा आणि मग आपला उपवास आपल्याला सोडायचा आहे. आता पौर्णिमेनिमित्त आपल्याला उद्याच्या दिवशी काय करायचं आहे तर बघा, सकाळी उठल्या उठल्या आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे, जे की आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे, पण नवीन सेवेकरी जोडले जातात त्यामुळे त्यांना पुन्हा एकदा ह्या गोष्टी सांगाव्या लागतात. तर अंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आणि हळद टाकून त्या पाण्याने आपल्याला अंघोळ करायची, जेणेकरून आपल्यातली नकारात्मकता जी आहे ती बाहेर जाईल. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून आपल्या अंगणामध्ये देखील थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं, घरामध्ये देखील गोमूत्र आणि हळद शिंपडायची आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहे ना त्या दर पौर्णिमेला आणि दर गुरुवारी आपण करत असतो, त्यामुळे ते नित्य नियमाने आपल्याला करायचंच आहे. जेव्हा आपण सातत्याने ह्या गोष्टी करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या घरामध्ये त्याचे बदल दिसून येतात. त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला हळदीने आणि तुपाने स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही हळदी कुंकवाने काढलं तरीही चालेल किंवा फक्त हळद आणि तूप एकत्र करून काढलं तरीही चालेल. पहिले जे स्वस्तिक येणार आहे ते आपलं मुख्य दरवाजावर येणार आहे. त्यानंतर उद्या अन्नपूर्णा माता जयंती आहे, म्हणून आपलं जे किचन आहे ते आदल्या दिवशी आपल्याला स्वच्छ करून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्या गॅसची आपल्याला पूजा करायची आहे. जी गॅसची शेगडी असते तिला हळदी कुंकू अर्पण करून त्या ठिकाणी स्वस्तिक काढून आपल्याला तिची पूजा करायची. आणि आपल्या किचनमध्ये जी टाईल्स असते पूर्वेची घ्या किंवा उत्तरेची घ्या, त्या ठिकाणी देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता आपल्या स्वयंपाकघरामध्ये जी टाईल्स असते त्या टाईल्सवर देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. आता तुमचं किचन कोणत्या दिशेला आहे त्यावरून तुम्ही पूर्वेला किंवा उत्तरेला, पश्चिमेला अशा पद्धतीने तुम्ही स्वस्तिक काढू शकतात. आणि त्या स्वस्तिकाची देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून पुन्हा एकदा पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा कायमस्वरूपी राहो, कधीही त्याचा तुटवडा भासू नये यासाठी अन्नपूर्णा मातेकडे प्रार्थना करायची आणि अशा पद्धतीने आपल्याला किचनची देखील पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतरचं पुढचं जे स्वस्तिक येणार आहे ते आपल्या तुळशी मातेजवळ काढायचं आहे. देवघराजवळ देखील देव्हाऱ्यावर जागा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी देखील अशा प्रकारचे एक स्वस्तिक काढू शकतात. तुमची तिजोरी असेल तर त्या तिजोरीवर देखील अशाच पद्धतीचं स्वस्तिक तुम्ही काढू शकतात. स्वस्तिक म्हटलं तर खूप महत्त्वाचं मानलं जातं, खूप शुभ चिन्ह आहे, त्यामुळे स्वस्तिक हे आपल्याला काढायचंच आहे.
त्यानंतर उद्याच्या दिवशी आपल्याला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. इतर वेळेस जर तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीची तिथी आहे आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आपण तुपाच्याच दिव्याचा वापर करायचा आहे. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे तर सगळ्यात महत्त्वाची जी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चनची सेवा. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर आवर्जून त्या श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आता पौर्णिमेची सगळ्यात प्रभावी जी सेवा आहे ती म्हणजे सत्यनारायणाची. तर सत्यनारायण हा आपल्याला चौदा तारखेला प्रदोष काळातच करायचा होता, पण काही कारणास्तव काहींना शक्य झालं नसेल किंवा माहीत नसेल कधी करायचा होता तर तुम्ही पंधरा तारखेला दोन अडीचच्या अगोदर तुम्ही हा सत्यनारायण करून घ्या. खरं तर हा सत्यनारायण प्रदोष काळातच केला जातो, पण अनावधानाने जर तुमच्याकडनं राहून गेलं असेल तर तुम्ही पंधरा तारखेला सत्यनारायण करू शकतात, हरकत नाही. त्यानंतर आपल्या घरामध्ये कवड्या जर असतील, आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण कवड्यांचं महत्त्व सांगितलेलं होतं, त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये तुम्ही कवड्या ठेवलेल्या असतील तर त्या कवड्यांची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्या घरातील जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे, आता अन्नपूर्णा माता म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये ती मूर्ती असते, कोणाकडे अजूनही नसेल तर हा मार्गशीर्ष महिना खूप चांगला आहे, त्यामुळे तुम्हाला अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करायची असेल तर तुम्ही ह्या महिन्यामध्ये नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्ती खरेदी करा. उद्याच्या दिवशी खरेदी केली आणि आपल्या घरामध्ये तिची प्राणप्रतिष्ठा करून स्थापित केली तर निश्चितच अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तुमच्या घरावर कायमस्वरूपी राहील. आता ऑलरेडी तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल किंवा अन्नपूर्णा माताय नमः हा मंत्र म्हटला तरीही चालेल. हे बघा, असं कुठला तरी एक विशिष्टच मंत्र म्हटला गेला पाहिजे असं काहीही नाही. तुम्ही जे काही म्हणणार आहात ते जर तुम्ही मनोभावे म्हणण्याचा प्रयत्न केला ना तर निश्चितच आपले जे देवदेवता आहे ते आपली सेवा स्वीकारत असतात. त्यामुळे जे तुम्हाला म्हणणं सोपं जाणार आहे ते तुम्ही नक्कीच म्हणू शकतात. अभिषेक घातल्यानंतर मूर्ती छान पुसून घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवर आपल्याला तांदळाने पुन्हा एकदा सेवा करायची आहे. आता जसं आपण कुलदेवीच्या टाकावर किंवा श्रीयंत्रावर थोडं थोडं कुंकू अर्पण करतो ना, तसंच आपल्याला मुठीने तांदूळ अन्नपूर्णा मातेवर अर्पण करायचे आहे. एखादी छान मोठी प्लेट घ्या आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवा. हळूहळू आपल्याला मुठीने तांदूळ सोडत जायचे आहे. आता डोक्यावर आपली मूठ ठेवायची आणि थोडे थोडे तांदूळ आपल्याला सोडायचे आहे. हे करत असताना तुम्हाला अन्नपूर्णा माताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्हाला जर अन्नपूर्णा स्तोत्र येत असेल किंवा तुम्ही गुगलवर लावून दिलं तरीही चालेल, पण फक्त सेवा करताना आपण जर मोबाईलवर लावलं असेल तर आपलं लक्ष मात्र त्या सेवेकडे असायला हवं. ते शब्द जे आहे ते आपण ऐकायला हवे, नाहीतर मग एकीकडे आपण सेवा लावून देतो आणि आपलं मन दुसरीकडे भरकटतं, असं करू नका. म्हणून शक्यतो आपण तोंडाने जर काही स्तोत्र मंत्र म्हटलं तर आपलं लक्ष जास्त प्रमाणात लागतं, पण ते शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून देऊ शकतात. अशा प्रकारे थोडे थोडे मुठा मुठीमध्ये आपण तांदूळ घ्यायचे आणि अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर सोडायचे आहे. अन्नपूर्णा मातेच्या मानेपर्यंत जोपर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच प्रकारची सेवा करायची आहे. बघा, अशा पद्धतीने जर आपण तांदूळ अन्नपूर्णा मातेला अर्पण केले तर निश्चितच आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा भासत नाही. त्यामुळे ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. आता ही जी मूर्ती आहे ती तांदळामध्ये थोडा वेळ आपल्याला ठेवायची आहे. नंतर हे तांदूळ काढून आपलं जे धान्य आहे त्यामध्ये एकत्रित करून द्यायचं फक्त हे जे धान्य आहे ते जर तुम्ही क-, तुमच्या घरात मांसाहार बनवला जात असेल तर त्यासाठी तुम्ही वापरू नका किंवा लगेचच दुसऱ्या दिवशी त्या तांदळाचा भात करून तुम्ही खाऊ शकता. पौर्णिमेच्या दिवशी कुलदेवीची देखील सेवा केली जाते, त्यामुळे टाकावर जरी आपण अभिषेक घातला किंवा टाकावर जरी कुंकुमार्चन केलं तरीही ती सेवा आपली कुलदेवी स्वीकारत असते आणि आपल्याला भरभरून आशीर्वादही देत असते. आता हे झालं सेवेचं. उद्याच्या दिवशी आपल्याला उपाय काय करायचे आहे तर उद्या वर्षातली शेवटची पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती काढून टाकण्यासाठी आपल्या घरावरून आपल्याला दोन प्रकारचे उतारे करायचे आहे. यापैकी तुम्हाला जे शक्य होणार आहे ते तुम्ही करू शकतात. पहिला जो उतारा आहे तो नारळाचा असणार आहे. एक नारळ घ्यायचा आहे, त्यावर आपल्याला शेंदुराने किंवा अष्टगंधाने त्रिशूळ काढून घ्यायचा आहे आणि हा जो त्रिशूळ काढलेला नारळ आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचा आहे. आता हे तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करू शकतात किंवा दिवसभरामध्ये तुम्ही कधीही केलं तरीही चालेल. आता पौर्णिमा जरी दुपारी संपत आहे पण जर तुम्ही संध्याकाळी उपाय करायचं म्हणत असाल तर करू शकतात, हरकत नाही. सात वेळेस तो नारळ आपल्या मुख्य दरवाजावरून उतरवायचा आणि नंतर एखाद्या मोठ्या झाडाखाली किंवा मोकळ्या जागेत तो नारळ ठेवून यायचा. पण हा नारळ अगदीच कुठे रस्त्यामध्ये टाकू नका, कोणाचा अपघात होईल किंवा कोणाचा पाय पडून काहीतरी दुर्घटना घडेल असं काही करू नका. व्यवस्थित एखाद्या ठिकाणी ठेवा जेणेकरून त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही. त्यानंतर दुसरा जो उतारा असणार आहे तो आपल्याला भाताचा करायचा आहे. भात घ्यायचा आहे, साधा भात शिजवून घ्यायचा. उतारासाठी आपण जे भात करतो ते आपल्याला वेगळे शिजवायचे असतात. आपण खाण्यासाठी जो भात बनवतो त्यामधला काढायचा नाही, तर थोडासा अगदी छोटी वाटी भरून भात आपल्याला शिजवून घ्यायचा. त्यामध्ये पंचामृत एकत्र करायचं. पंचामृत एकत्र केल्यानंतर हा जो भात आहे तो आपल्या मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळेस उतरवायचा आहे आणि हा भात देखील एखाद्या मोकळ्या जागी नेऊन ठेवायचा आहे. आता हे दोनही उपाय करताना नारळ किंवा जो पंचामृताचा भात आहे तो उतरवल्यानंतर जी व्यक्ती हा उपाय करणार आहे त्या व्यक्तीने सरळ बाहेर जायचं आहे, घरामध्ये प्रवेश करायचा नाही. उतारा केल्यानंतर दोनही ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला बाहेर टाकून यायच्या आहे. आल्यानंतर आपल्याला हातपाय धुवायचे आहे आणि मग पुढच्या कामांना आपल्याला लागायचं आहे. आता दोघांपैकी एकच उपाय तुम्ही केलात तरीही चालणार आहे, जो तुम्हाला शक्य होणार ते तुम्ही नक्कीच करू शकतात. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस दोनही वेळेस केलं तरीही हरकत नाही. आपला जो उंबरठा आहे त्यावर आपल्याला पाच कापराच्या वड्या जाळायच्या आहे. पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्या. भीमसेनी कापूर असेल तर उत्तम, नसेल तर आपला साधा कापूर घेतला तरीही चालेल. आता हा कापूर पेटवल्यानंतर आपल्याला एखादा मंत्र म्हणायचा आहे. जो तुम्हाला मंत्र येत असेल तो श्री स्वामी समर्थ म्हणा, ओम गुरुदेव दत्त म्हणा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असं म्हणा. जो मंत्र तुम्हाला येणार आहे तो मंत्र तुम्हाला या ठिकाणी म्हणायचा आहे. जोपर्यंत तो कापूर प्रज्वलित होत आहे तोपर्यंत हा मंत्र म्हणायचा. ते झाल्यानंतर आपल्याला ते जे कापूर आपण जाळले आहे ना ती जागा ओलांडून न येता थोडंसं बाजूने यायचं आपल्या घरामध्ये. पण हे जाळत असताना आपल्याला द आपली जी आपला जो उंबरठा आहे त्याच्या बाहेर बसायचा आहे. हे जाळत असताना आपल्या घराकडे तोंड करून उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला बसायचं आणि मंत्र म्हणायचा. त्यानंतर ते शांत झाल्यानंतर आपल्याला घरामध्ये यायचं. आपल्या उंबरठ्यावर जर आपण दर पौर्णिमेला अशा प्रकारे जर कापूर जाळला तर निश्चितच आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती हळूहळू कमी होते. घरामध्ये जी वाईट बाधा आहे ती देखील दूर जाण्यासाठी मदत होत असते. त्यासोबतच उद्याच्या दिवशी आपल्याला कुत्राला देखील नैवेद्य खाऊ घालायचा आहे, गाईला देखील खाऊ घालायचा आहे, कारण उद्या दत्त जयंती आहे. आणि दत्त महाराजांचा जर तुम्ही फोटो बघितला तर दत्त महाराजांचा फोटो तुम्हाला नेहमी गायीसोबत आणि कुत्र्यांसोबतच बघायला मिळेल. त्यामुळे आपल्याला गायीसाठी चणा डाळ, गूळ आपण गायीसाठी देऊ शकतो. कुत्र्यांसाठी तुम्ही चपाती किंवा जो काही स्वयंपाक करणार आहात त्याचा नैवेद्य थोडासा काढून आपण कुत्र्याला खायला देऊ शकतो. अशा पद्धतीने जर आपण काही गोष्टींचा अवलंब उद्याच्या दिवशी केला तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल तुम्हाला बघायला मिळेल. तर अन्नपूर्णा मातेचीही सेवा करा आणि आपल्या माता लक्ष्मीची देखील सेवा करा. दत्त महाराजांचं कुठे जवळ मंदिर असेल, स्वामींचं केंद्र असेल तर आवर्जून त्या ठिकाणी जाऊन देखील तिथल्या सेवेमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी जर तुम्ही घरी जरी सेवा केली तरीही चालणार आहे. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.